तुम्ही पण आता आमच्या ठाकूर परिवाराचे हिस्सा झालात. <laughs> चला चला आपली सगळी ठाकूर मंडळी. बाबा हसून दाखव. तू झोपतस कसा? नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि Hiten Thakur vlogs YouTube channel वरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मंडळी, आपण स्वप्नील काकाचा साखरपुडा आणि मांडव बघितला, तर आज तुम्हाला दाखवणार आहे आगरी लोकांमध्ये लग्नाची काय पद्धत असते, काय विधी वगैरे असते, ते दाखवण्याचा प्रयत्न करीन या व्हिडिओमध्ये. फक्त व्हिडिओ लास्ट पर्यंत बघा, ला आवडेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जो कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर आपण आलोय आता नवरे मुलाच्या घरात. आणि आई, आज आज काय काय असेल आता?
आता नवऱ्याची आंघोळ करतील,
नंतर मग
नंतर मग नवरा निघेल.
आणि आता तुम्ही काय करताय सध्या?
मी सगून करते.
अच्छा,
न लग्न लागलं का हा नवऱ्याच्या पायाखाली सगून द्यायचा असतो, म्हणून तो तयार करते.
हा.
त्याला लागते गव्हाचं पीठ, हळद आणि कुंकू.
आणि आता नवऱ्याची आंघोळ असेल ना मग?
आता नवऱ्याची आंघोळ करणार.
हम्म. चालेल.
ते नवरा लागेल सगळ्यांना सांगा मग.
आता हे करतात त्याला काय बोलतात आता?
सीताबाईचा पुत्र स्वप्नील बाल मोये बैसला, पमीबाईचा पुत्र स्वप्नील बाल मोये बैसला, येईल बालाची सीताई गोवा.
मग मवा करतात ना याला बोलतात. नंतर मग आंघोळ होईल ना नवऱ्याची? चालेल. मग इथं कधी जाईल? हॉल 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 बाबा हसून दाखव. <laughs> तू झोपतस कसा?
लढतो कसा?
ए, रडून दाखव, रडून दाखव, कसा रडतो कसा?
<laughs>
नोज कुठे आहे? नोज दाखव. काय नोज वाट दाखव, नोज.
झाकून दाखव. हाय.
नोज आहे, नोज आहे.
आणि युवांग कुठे आहे? तिथं नाही.
गजा आला तो गजा नाही. हे घे राय, एकदा पोच द्या. हा चला या. पैसे संपले.
पहिली मी आलो, दुसरी
घरात.
वाट लावायची कामं तू एकदम परफेक्टली करतोस. हा, आमची बाय बिचारी बोली आहे.
बिचारी
बाबू हा त्यांच्या. <laughs> ओके ना?
ओके, सब ठीक.
ओके.
नवरा येऊनी चौके बैसला ओ, असा स्वप्नील बाल नवरा येऊनी चौके बैसला ओ. आशी समाबाय माऊली येऊनी पाठी बैसली ओ, असा स्वप्नील बाल नवरा येऊनी चौके.
आली आपली सगळी मंडळी आता लग्नाच्या हॉल जवळ आणि नवरोबा बाहेर आपला बसलेला आहे. सगळे आता थोड्याच वेळात आपण आतमध्ये जाऊ. हाय हाय हाय. देवा, काय काल काल काय सगळे ब्लॅक ब्लॅक घातलं हो? अरे मग मी पण बँड बोलते. मस्त वाटते. मला बोललं असतंस तर मी पण घातलं असतं ना काला. हा, आकाश तर ब्रँडच आहे. चला आतमध्ये जाऊ, चला.
आणि आपणच थांबलो सगळे.
घ्या घ्या घ्या. आणि आमचे कान पिल्ला आता.
दोन मिनिटं, दोन मिनिटं, कानाला फक्त हात लाव. स्वप्नील, स्वप्नील, थोडं थोडं खाली.
चलो. हॅलो. धडपडतच असतस ना तू. हाय हाय हाय.
स्वप्नील वरती घेऊन ये.
हाय गाईज, येऊ द्या, डायरेक्ट वरती घ्या.
परत खाली जा.
मुलीला मामाने घेऊन येणे.
ही आत्या.
आत्या आणि या आत्या.
हम्म. ही पण आत्या. ती मम्मी.
ओ, मम्मी माहिती आहे.
तो मामा.
मामा.
आणि ही बाय.
बाय.
नाही नाही, त्याला घाम नाही.
एंट्री लावून.
हा बस. अरे शाडो येते ना. आता लग्न कार्य वगैरे आपलं आता आटपलंय.
हा, कन्यादान.
त्याच्यानंतरच आपला काय आता प्रोग्राम? कन्यादान याच्यानंतरच ना? हो.
कन्यादान, रिसेप्शन.
रिसेप्शन ते आपला हा आहेच. हा सॉरी, नवरदेव. आज तुला काय कोण काय बोलणार नाही. <laughs>
आता आईस्क्रीम खायचे जाऊन, आईस्क्रीम खायचे.
आईस्क्रीम खायची आहे? आले आईस्क्रीम? हो, आले आले. काय नाही, मस्त दिसता हो.
झालं, लग्न लागलं आता. हा.
तुम्ही पण मस्त दिसता. नाही नाही, कुठून कुठून आला आवाज यो वरची?
आपल्याला नाही हा.
नाही नाही, अरे तू दिसलीच नाही मला आज.
आपल्याला आपल्याला नाही बोलला तो. आपल्याला बोलला नाही, आपण अशीच कट्टी.
आता माझ्या इथं दिलास. हे घे माझ्या इथून तुला.
छू के मैं पैर तेरे, संग शिव के माँ गौरा है इश्क रे, दुनिया में सबसे सच्चा ये इश्क रे, दुनिया में सबसे मीठा ये इश्क रे, जब से मैं।
चला चला आपली सगळी ठाकूर मंडळी. ए एकदा परत कौशिकदा, कौशिकदा, जय मल्हार. आता तुम्ही पण आमचे ठाकूर परिवाराचे हिस्सा झाला. तुम्ही पण आता आमच्या ठाकूर परिवाराचे हिस्सा झालात.
ओके, धन्यवाद.
<laughs>
नको आहे.
बॉम्बे काय काय बोलत नाही तुम्ही? कुठे गेला तो? गेला वाटतं. हाय हाय.
काय
ए अबो, ये ये चकुली.
कन्यादानच चालू आहे ना अजून?
मान चतुपदी बाबा
त्यात काय पण
यार खूप वेळ झाले, बारा वाजले आता. आता कधी हो वरात निघणार, कधी नाचणार?
साडे अकरा वाजलेत, साडे अकरा.
चलो या तुम्ही इकडे येऊन राहा. तरी पडेल असा थांबा, हिच्या हातात पडलं पाहिजे, मी त्याच्या ओंजळीत जाईल.
या साईडला बघू शकता कन्यादान चालू आहे.
मला मम आत्मना
कोणी नाही काढला तरी मी काढीन.
हा बस, गुड.
फोटो नाही, व्हिडिओ. हा,
भग मे मला घाई ना झाली, घाई झाली मला अशीच भडकलो असतो. हा हा अरे बाबा, मी करंजातच आहे, काय घाबरू नको. चला मग उद्या बाबा
थांब थांब, तिथेच थांब. तुम्ही दोघी पुढे या.
करंजा ग्रामपंचायत ना का?
हा
म्हणजे आम्हाला नाही घेत का फोटो?
तू थोडं तिथं तिथंच होल्ड कर, तिथंच स्वप्नील, तिथंच थोडासा थोडा.
नाईन नाईन फाय नंबर आहे. पाचवी उडाव.
आम्हाला दूर का ठेव,
पंचपदी बाबा. बस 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 बस.
आम्हाला दूर का ठेवलं?
आपल्याला भटजी सांगतील की काय काय आज कार्यक्रम झाला, तुम्हाला सगळा आमची विधी वगैरे काय असते ते दाखवण्याचा प्रयत्न करते या व्हिडिओमध्ये. आता आपल्याला सांगतील ते थोडंफार.
सकाळी साडे संध्याकाळी साडेपाचला नवरदेव आला, प्रस्थान पडला.
हम्म. हो.
मुलीच्या आई वडिलांनी मुली मुलीच्या आईवडिलांनी त्यांना सा स्वागत केलं, पाय धुतले, हळद कुंकू लावलं, आरती केली.
हम्म.
मुला मुलीच्या भावाने कानचमणी केली.
हां, हो.
हां, त्यांना आणलं. हां, स्टेजवर स्टेजवर मुलाला आणलंय, प्रस्थान पाडलं, स्टेजवर आणलं, बाहुल्यावर उभा केला, मंगळाष्टक सुरू केले.
स्टेजवर आले ते सगळे आणले. हो.
म्हणजे नवरीच्या मामाने नवरीला आणली, एक मंगळाष्टक होता होता आणली, तिला उभी केली, एक ब्रह्मसूत घातलं, पहिल्यांदा नवऱ्याच्या घातलं, नंतर ते आल्यावर न मुलीच्या घातलं.
हा, नवरीला आणले. हम्म. डीजे घातला.
ब्रह्मसूत घातल्यानंतर मंगळाष्टक ती होती ती पूर्ण केली. नंतर दुसरी मंगळाष्टक म्हणली. अशा आठ मंगळाष्टक देवांचे नाव घेऊन ती मंगळाष्टक म्हणजे लग्न संपन्न झालं, म्हणजे मंगळाष्टक नाही, ते पूर्ण झालं.
झालं. हो.
पूर्ण झालं मग नंतर ढक्यावर हार घालण्याचा विधी केला. हार घालून झाला का मंगळसूत्र घातलं. मंगळसूत्र हाराच्या आत ते नंतर घालायचं असतं सप्तपदीच्या वेळेस. सप्तपदीचे कधी पण होते ते विसरून जातं, म्हणून ते हार घातल्यावर मंगळसूत्र मुलाच्या हातून घालून.
हां.
कुठे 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 प्रथा आहे, कशी आहे प्रथा कशी आहे, ओटी भरायला जातात तेव्हा ते मंगळसूत्र घालतात.
नवरीला घालून घेतलं.
पोक्त माणूस, आत्या कोण असेल त्यांची ठरलेली ती म्हणजे महिला त्याच घालतात.
हम्म.
कुठे कुठे पद्धत आहे कोळी आगरी लोकांमध्ये, कुठे कुठे स्टेजवर घालतात.
कुठे कुठे आप आपल्या स्टेजवर येतं, आपल्या स्टेजवर झालं.
हां, स्टेजवर घातलं. हां, मी मी सांगितलं त्यांना घालायचं होतं, मी म्हणलं नाही मुलाच्या हातून घालूया, मग मुलाच्या हातून घातलं.
हो बरोबर.
नंतर मग प्रोग्राम केला, तो विधी झाला. नंतर ते गेले ड्रेस बदलायला, ते आले, ते झालं तुमचा कार्यक्रम. आता काय केलं, गणपती पूजन केलं.
गणपती पूजन वगैरे केला.
पहिल्यांदा कन्यादानाचं काम केलं.
कन्यादान केला. हो.
मुलीला दान दिल्याशिवाय, कन्यादान केल्याशिवाय सप्तपदी होत नाही, त्याला दान केली पाहिजे पहिले, नंतर ती त्याची झाली.
बरोबर. हो.
म्हणजे आई वडिलांचं काम झालं.
हां.
मग ते त्यांच्यात पद्धत आहे काय, त्यांच्यामध्ये मामाने कन्यादान करायचं, खरं आई वडिलांनी करायचं आहे, पण ते मामाने केलं, त्यांच्यात पद्धत आहे त्याप्रमाणे केलं आम्ही.
पण त्यां मामाने केलं कन्यादान. ओके.
ओके, नंतर केलं. मग त्याच्या हातून गणेश पूजन करून सप्तपदी लाजा होम केला. सात फेऱ्यामध्ये भावाने तूप लावलं नवरदेवाच्या हाताला, दोन्ही हाताला तूप लावलं.
हो.
सात फेऱ्या मारण्यासाठी ते लाह्या दिल्या. मग त्यांनी ती नवऱ्याच्या हातात दिलं, नवऱ्याने मुलीच्या हातात दिलं आणि अग्नीमध्ये सोडलं.
आता आताची न मुलीच्या हातात.
अशा हे सात फेऱ्या सप्तपदीच्या पूर्ण केल्या आणि त्यांना आशीर्वाद दिला. हां हां हां, थोडक्यात सांगितलं होतं ना, तसं सांगायला अजून भरपूर आहे, ते मला पण वेळ नाही.
हेच होते आपली ही सगळी प्रथा होती आजची आपली. धन्यवाद. थोडक्यात सांगितलं. हो. धन्यवाद. चालेल.
बरोबर.
मी नाही देणार का आता?
बरोबर आहे. आम्ही निखिलाच्या मागलंच नाही तेव्हा कोण नाही का बोलला?
तेव्हा तरी पाच वाजता आली त्याची.
मी होतो, मी स्वतः
खुर्चीवर झोपलेला तो पण काय करणार आहे? तो पण तीन दिवस जमलेला.
याला द्यायला इथेला.
काय नाही.
भीती नाही, मेथी घेतली तर इच्छा इथं मुला
हंडा हंडा माझा नवरा भांडा.
सायकल.
अरे काय सायकल बिकल.
आता सायकल चालवायला लागला.
फायर ब्रिगेडचा काहीतरी घे.
फायर ब्रिगेड घे.
तू फायर ब्रिगेडचा काहीतरी घे. काय रे रे काय काय काय?
उरण ते ठाणे पेरला लसूण, आरोहीला आणली गाडीत बसून.
मोडली.
पेपर टाकले थांब. ते काय हे आहे हळूहळू एकच नको, दोन टाक दोन टाक दोन टाक.
तुला रतिक बोला लादी नीट लाव.
दुसरा नाही येत ना, हाच येतो.
वरती वरचे देवांना.
त्यांना बोलो करवलेला आणि.